Hi guys, welcome to my new vlog. आज आम्ही चाललोय बाबाच्या गावाला. तिथं आम्ही दाखवेल किती मजा केला आणि तिथं खूप सारे झाड पण आहे.
ती काय करते?
भूक लागली, वडापाव खाते.
आता काय ससरे म्हणजे फोन लावायचा, आम्ही तर खरे जावाचा मुखात.
ना आज आले असतील ते सगळे, मीनाताई पण आली असेल आज आहेत ती.
हा, एकसारा फोन नाही लावत.
इकडे इकडे चला. बघ कसली कसली झाडं ओळखतात तुला. हा कसले आहे बघ, दिसतात काय? कोण दिसत मलाच नाही दिसत तुला. गेले पडले खाली. सांगू चिक्कू चिक्कू माहित आहे?
हा,
हा हा चिक्कूच आहे दिसतोय बघ मग हे दाखवत होते.
काय बघ छोटासा या बाजू, या बघ या बाजून.
तो पण आहे वरती.
हा बघ तुला दिसतोय. हा हा बघ, हा बघ, हा काय पेरू दिसला नाही?
हम्म.
हा बघ तो काय.
काय बोलते? दगड नाही तिकडे लागायच, दगड नाही मारायचं.
दगड आपले कडक पण.
ते बघ मावशी पाळते बघ.
अरे अरे नकोच असणार दुसरे आणखी.
राहू दे नकोच.
हा तिथं खाण्यासारखं आहे, खाईल ती, छान लागतो.
हे बघा किती हिरवी हिरवी झाडे आहेत. असे झाड आहेत तर फार्म हाऊसची काय गरज.
पिल्लू काय करते? ए पिल्लू.
खूप मजा येते मला पेरू तोडायला.
तर थोडीशी खायला झालं, मस्त लागतो ते.
नाही ते आपल्याला नाही.
दमले लागलं. लागलं. वरच्या फांदीत, वरच्या वरच्या नाही, खाली नको ओढू नको, फिरवायचा.
नाही
त्याच्या वरती गेली पाहिजे, नाही तर फिरवायचा तो त्याच्या वरच्या फांदी वरती ठेव. नाही नाही थांब थांब.
नाही राहू दे, चल नको.
काय तिथं बघा चायपत्ती आणि किती सारे फ्लावर आहे.
हे बघा खाऊचा पान, आमच्याकडे पण आहे असे.
कुठे आहे?
नाही ग, वरती येतो. नाही पूर्ण वरती.
नाही पोहोचत आहे.
नाही नाही, अजून वरती येतो.
खूप वर
राहून दे, चल, नको नको.
चप्पल राहून दे.
मला दिसतच नाही तो.
नाही ग.
तो मोठा आहे बांबू आणि
हे बघ, बाबांकडे किती काटे आहेत बघ.
सगळ्यासाठी वेगवेगळं पडेल बघा आता.
काठी आहे मग.
जर म्हणजे फोटो काढ आहे.
घ्या, मी आली.
आलो आलो, एक मिनिट. थांबा, सोडू नका. अरे सोडला.
होत अजून? हा,
काय बघ.
जा तू जा, जा, जा.
काय भेटला?
पेरू
कोण दिला?
मावशीनी.
बोल.
हे बघा गाईस, किती सारे फ्लावर आहे आणि शेती आहे.
शेती कुठे?
काय ती रंगवी रंगवी फुलं, काय ते हिरवे हिरवे शेत, काय ते हिरवी हिरवी मोठे मोठे झाडे, सगळा ओके बरं आहे बघा.
बी अशी फू कर हा, बाहेर टाक, चावू नको.
हे बघा मावशीने पेरू खायला आणले, या सगळे खायला.
असं तसं नाही, तोंडात आल्यावर टाकायचं. तसं काढत बसली तर वेळ जाणार तुला. बघ म्हणजे लक्ष दे.
ते गेले. हिरवे शेत बघून मला असं वाटते खूप रील्स बनवू. आम्हाला लवकर जायचंय म्हणून आम्ही निघालो. आई हात पकड,
चल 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 चल.
माझे पाय नको देऊ. मम्मी मला पकड बी पडेल. मावशीच्या घरी जायला रेल्वे ट्रॅक पार करायला लाग. हा बघा रेल्वे ट्रॅक, पुढे मला बाबा घ्यायला थांबला.
ये बाय.
कासूची ट्रेन इथूनच जाते. तो बघा समोर रस्ता दिसते ना आपल्याला, तिथं जायचंय.
रस्त्याच्या त्या बाजूला कालवा देवीचा मंदिर आहे. मावशीच्या घरातून पण दिसतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.